तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे शेंगदाणा पोळी. तर मित्रांनो, येथे चुलीवरती आज आम्ही शेंगदाणा पोळी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही शेंगदाणा पोळी कशी बनवायची तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ते घेतलेले आम्ही शेंगदाणे, तर हे शेंगदाणे आता आधी भाजून घेणार आहोत. हे आम्ही अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इकडे मळाचे आहे पीठ. तर हे आम्ही घेतलेले आहे गव्हाचे पीठ. तर कढईमध्ये पाणी टाकून त्यामध्ये पीठ मळायचे आहे. तर त्यामध्ये टाकायचं आहे थोडं मीठ. तर बारीक मीठ इथे घेतलेलं आहे आम्ही. तर थोडंसं बारीक मीठ टाकलेलं आहे आणि हे मीठ विरघळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आणि येथे लागणार आहे गूळ. तर आम्ही घेतलेला आहे गूळ. तर हा घेतलेला आहे साडेतीनशे ग्रॅम गूळ. तर मित्रांनो, आपल्याला अर्धा किलो शेंगदाण्यासाठी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर आता इथे लगेच पीठ मळून घेणार आहोत आम्ही. आणि इकडे टाकलेले शेंगदाणे भाजायला. तर इथे आपल्याला लागल तसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. तर मित्रांनो, आता शेंगदाणे भाजलेले आहेत. तर लाल कलर आलेला आहे शेंगदाण्याला. तर आता हे शेंगदाणे आम्ही काढून घेणार आहोत. शेंगदाणे गार झालेले आहेत. तर आता हे चोळून घ्यायचे आहेत. तर त्याचे टरफलं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर गार झाल्यानंतरच याचे टरफलं निघतात. तर आता शेंगदाणे चोळून झालेले आहेत आणि ते आता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये आम्ही बारीक करणार आहोत एकदम. आणि इकडे लगेच गूळ पण कापायचा आहे. तर हा गूळ एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आम्ही येथे साडेतीनशे ग्रॅम गूळ वापरणार आहोत. तर हा गूळ एकदम बारीक कापायचा आहे. तर शेंगदाणे कुटलेले आहेत काही. तर असे आपल्याला एकदम बारीक कुटायचे आहेत. मित्रांनो, आपण मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकतो आणि खलबत्त्यामध्ये. तर खलबत्त्यामध्ये थोडा वेळ लागतो आणि मिक्सरमध्ये लवकर बारीक होतात. तर गुळ असं एकदम बारीक कापायचं आहे. तर अजून आपण कुटून घेऊ.
तर आता शेंगदाणे सगळे बारीक करून झालेले आहेत आणि आता लगेच यामध्ये गूळ पण लगेच टाकून द्यायचं आहे. तर आता हे हाताने चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आज आम्ही पुरी मेकरवरतीच पोळ्या बनवणार आहोत. तर हे आहे पुरी मेकर आणि या पुरी मेकरला एका बाजूने आम्ही कागद टाकणार आहोत, म्हणजे कागदावरती पोळी चिटकणार नाही. तर आधी आम्ही खालच्या बाजूने कागद लावून घेणार आहोत आणि वरच्या बाजूने सुद्धा लावायचा आहे. तर हा खालच्या बाजूने असा बांधून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण पोळ्या पोळपोटावरतीही बनवू शकतो आणि पुरी मेकरवरती सुद्धा खूप भारी बनवता येतात. तर आपण आता लगेच बनवायला सुरुवात करणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एक कागद लावावा लागेल. तर मित्रांनो आम्ही आता लगेच पोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो यासाठी आपल्याला बारीक गोळा घ्यायचा आहे. तर असा बारीक गोळा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं पुरण यामध्ये टाकायचं आहे. तर आपण पुरी मेकरवरती बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला बारीक पोळ्या बनवायच्या आहेत येथे. तर यामध्ये बसल तेवढंच आपल्याला पुरण यामध्ये टाकायचं आहे. तर याला तेल लावायचं आहे. तर तेल लावल्याने झटपट तयार होईल. तर असे ठेवायचे आणि त्यावरती दुसरा एक कागद ठेवायचा आहे आणि असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. मित्रांनो जास्त पण दाबायचं नाही, तर असं हळूहळू असं दाबायचं आहे. तर बघू शकता खूप भारी पोळी तयार झालेली आहे पुरी मेकरवरती. तर आता ही पोळी लगेच तव्यावरती टाकून भाजून घेणार आहोत. मित्रांनो पुरी मेकरवरती आपल्याला लहान पोळ्या बनवता येतात आणि पोळपाटावरती आपण मोठाल्या पोळ्या बनवू शकतो. तर याशीच आपल्याला हलवीत राहायचं आहे सारखं. तर अशी आपली पोळी भाजून तयार झालेली आहे. तर आता ही काढून घेऊ. बघू शकता खूप छान भाजलेले आहे.
मित्रांनो आपण यावरती पुऱ्यासुद्धा अशा एकदम झटपट बनवू शकतो. तर मित्रांनो इकडची पोळी होतपर्यंत तिकडे लगेच त्यावरती भाजून तयार होते. बघू शकता झटपट अशा एवढ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आमच्या अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये. तर मित्रांनो आमच्या आता सगळ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर बघू शकता येथे बऱ्याच पोळ्या बनवलेल्या आहेत. तर आता ही शेवटची पोळी राहिलेली आहे आणि ती आता बनवून झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चुलीवरती अगदी सहज सोप्या पद्धतीने शेंगदाणा पोळी बनवू शकतो. तर पुरी मेकरवरती मित्रांनो खूप भारी अशा पोळ्या बनवता येतात, परंतु त्यांची साईज थोडी लहान होते आणि आपण जर पोळपाटावरती जर बनवल्या तर त्यांची साईज आपल्याला मोठी बनवता येते. तर पुरी मेकर थोडं लहान असतं, त्याच्यामुळे पोळ्यासुद्धा लहान होतात. तर मित्रांनो हा आमचा शेंगदाणे पोळी बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आमच्या आता सगळ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर आपण आता टेस्ट करून पाहू की कशा झालेल्या आहेत ते. मित्रांनो भाजलेसुद्धा खूप भारी आहेत. तर आपण आता गोड झालेले आहेत का ना ते पाहणार आहोत. तर मित्रांनो खूप भारी झालेले आहेत. तर गूळ घातल्याने टेस्टसुद्धा खूप चांगली येते आणि आपण जर साखर वापरली तर त्याला थोडी टेस्ट येणार नाही, कारण गुळाने शेंगदाणा पोळीला चांगली टेस्ट येते.